नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आहे ना आपण या शेतामध्ये गहू पेरणार आहोत. मी तुम्हाला गहू पेरताना दाखवेलच. त्याआधी ना थोडंसं आपण खत टाकून घ्यायचं चाललं आहे काम. तर थोडंसं खत टाकतायत. खत टाकल्याच्या नंतर मग आपण याच्यामध्ये गहू पेरणार आहोत. त्या तिकडे आता हे हा आपला आंब्याचा बाग आहे ना, तर ह्या वर्षी ह्याच्यामध्ये आपल्याला गहू करता येतील, पुढच्या वर्षी नाही करता येणार कारण की झाडं मोठी झालेली असणार आहे. तर जरा झाडं जरा छोटी आहे तरी पण ठीक आहे. चला, यावर्षी आपल्याला गहू करायचा आहे त्याच्यामध्ये. ते टाकतायत आता खत, नंतर आपण गहू टाकणार आहोत. म्हणजे एवढा हे मला वाटतं 1 एकरला कमी 30 गुंठे असणार आहे कदाचित, 30 गुंठे किंवा एकर भरवावर असणार आहे. तर हे ह्याच्यामध्ये आपल्याला आता गहू केला ना, तर 10-12 10 पोते तरी होईल. त्याआधी जमीन चांगली हे करून घेतली, नांगरून घेतली, सरळ सपाट अशी करून घेतली प्लेन. आणि आता हा युरिया टाकतायत त्याच्यामध्ये. भुसभुशीत झाली जमीन, भुसभुशीत जमीन करून घेतली आधी. बघा बाळूभाऊ टाकतायत आपलं खत. इकडे साहेब पण टाकतायत. आम्ही नवीन शेतकरी आहोत, आम्हाला प्रॅक्टिस नाही, आम्ही शिकतोय. गहू टाकतायत, गहू नाही टाकत, खत टाकतायत. अजून गहू टाकायचं आहे, सॉरी, गहू टाकायचं आहे अजून, खत टाकायचं आहे. आणि ही इकडे कापसाची शेती आहे. कापूस 8 दिवसांनी काढायचा आहे. आणि आज आपल्याला मेन काम ही आपल्याला चवळी आहे, ही चवळी काढायची. ही बघा चवळी, हे चवळीच्या वाळलेल्या शेंगा आहे ना, हे आता आपल्याला काढायच्या आहेत.
या वाळलेल्या शेंगा सगळ्या काढून घेऊया. ह्या हिरव्या आहेत त्या ठेवूया तशाच. ह्या हिरव्या शेंगांची पण खूप छान भाजी होते. मी आईला विचारून मग ठेवेल ते. हिरव्या शेंगा ठेवायच्या असेल तर त्या वाळलेल्या काढून घ्यायच्या आहेत. कापूस बघा. आपण हे शेंगा काढूया. दीपक, हे वाळलेल्या शेंगा काढायच्या ना सगळ्या?
हो. हा बाई, किती काम आहे पाहिलं ना तुला.
हां. बघ दीपक, खूप काम आहे मला सांगतोय. आणि हे तुरीचं आहे ना?
हा, काम कर, काम कर.
हां, थांब. तुरीला अजून आलेच नाही.
येतील आताशी फुलावर या बाई.
फुलं आले. हां, आता अजून आता कवळे आहे ते.
हा.
जरा मोठं अजून झालं ना मग येईल.
मी किती काम करू पाहतो.
तू किती काम करतोय दीपक, किती काम करतोय. आता हे वाळलेलं काढते मी शेंगा.
हा, काय ना तुला कोण आडो आलो? कोण म्हणतं का?
<laughs> एवढेच आहे का?
हा हा, अजून असं कुठं त्यांना मग तिकडे.
अजून आहे का दुसरीकडे?
हा.
माझा हात खताचा आहे, मला आधी हात स्वच्छ धुवावा लागणार आहे. एक टोकर घेऊन येईल, टोकरीत सगळ्या शेंगा काढून ठेवूया. तुम्हाला बघायच्या आपली चवळीची शेंग. मी आता खोलून दाखवते. हे बघा चवळी आपली, अशा शेंगा आहे. दीपक गहू पेरायला सुरुवात केली वाटतं दीपकने. गहू टाकतोय तो. गहू पेरायचं म्हणजे तो असा जसा आपण आता हे खत कसं असं टाकत होतो त्याप्रमाणे तो गहू टाकतोय. हे बघा, दिसले गहू? असे गहू टाकायचे. हे इथून तिथून सगळे तुरीचंच लावलेले तूर आहे. हा सगळा कडेला सगळी तूरच आहे ही. भरपूर तुरीच्या शेंगा आल्यात, सगळ्या कवळ्या आहेत.
तूर मस्त लागते. ह्या तूरच्या शेंगा ना उकडून खायला खूप छान लागतात. जरा अजून थोड्याशा भरल्या पाहिजे. आता हे कवळ्या आहेत ना एकदम, थोड्याशा भरल्या ना मग ह्या उकडून खायला खूप छान लागतात. मीठ टाकून उकडायच्या.
मला वाटलं तू खत टाक. नाही नाही, खत खताला तुम्ही ठीक आहे असता, मी काय
हे बघ गहू टाकतोय दीपक. तुमचं झालं खत टाकून?
हे काय टाकतोय ना आता. तू काम नाही करते, बायला सांगणार नाही.
तो माझं नाव बाईला सांगणार आहे, मी काम नाही करत. तो करतोय ना काम.
फक्त मोबाईल घेऊन दे.
आता ते गहू पातळ झालं, दाट झाला.
तुला जाऊ नको टाकू, तू खत टाक.
<laughs> मी चवळीच्या शेंगा काढणार आहे, तेव्हा गहू टाकतोय. याला म्हणतात गहू पेरणी. गहू पेरायचं काम चालू आहे. आणि मग किती दिवसांनी पाणी द्यायचं ह्याला? लगेच ना आजच? हां, नाही तर मग पक्षी खाऊन टाकतील ते गहू टाकलेले. लगेच आज पाणी भरायचं शेताला. आता गहू पेरायचे आणि शेताला पाणी भरायचं. आणि आपल्याला ह्या चवळीच्या शेंगा मला काढायच्या आहेत. हा पूर्ण वाफा काढणार, तोपर्यंत वहिनी येते. अजून दुसरीकडे पण कुठेतरी आहेत चवळी. तो नवीन व्हिडिओ बनवते मी चवळीच्या शेंगा काढताना. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.